जय शिवराय सर्वांना. शिवचरित्रातून शेअर बाजार या टॉपिकचा हा दुसरा व्हिडिओ आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती घेणार आहोत शिवचरित्रातून कशा प्रकारे आपण शेअर बाजार शिकू शकतो. सुरुवातीला आपण शेअर बाजार म्हणजे काय समजू. शेअर बाजार म्हणजे सार्वजनिक कंपन्यांचे एक खरेदी किंवा विक्री करण्याचे केंद्रीकृत ठिकाण आहे. यात आपल्याला डीमॅट खाते किंवा ट्रेडिंग खाते खोलून सेबीने मान्यताप्राप्त ब्रोकरमार्फत गुंतवणूक करता येते. यात आपल्याला कंपनीचे भाग विक्री किंवा खरेदी करून तोटा किंवा नफा मिळवतो. इन्व्हेस्टिंग आणि ट्रेडिंगमध्ये फंडामेंटल आणि टेक्निकल हे नॉलेज असणे खूप महत्त्वाचे आहे. इन्व्हेस्टिंग करते वेळेस इन्व्हेस्टिंग ही जास्त कालावधीसाठी असते आणि ट्रेडिंग ही छोट्या कालावधीसाठी असते. आता ट्रेडिंगमध्ये पण दोन प्रकार पडतात. ट्रेडिंगमध्ये आपण स्विंग ट्रेडिंग करू शकतो किंवा इंट्राडे ट्रेडिंग करू शकतो. ऑप्शन ट्रेडिंग ही आहे, ही खूप अवघड आहे, आपल्याला अवघडकडे जायचं नाही. आपण दोन प्रकारची ट्रेडिंग करू शकतो, तर इन्व्हेस्टिंग आणि स्विंग ट्रेडिंग. तर स्विंग ट्रेडिंगमध्ये आपण 2 दिवसाच्या कालावधी किंवा 2 दिवसापेक्षा जास्त कालावधीसाठी एखादा शेअर होल्ड करू शकतो आणि त्याच्यामधून जे नफा येईल तो नफा आपण मिळवू शकतो. किंवा इंट्राडे ट्रेडिंगमध्ये आपण फक्त एका दिवसासाठी एका ट्रेडमध्ये शेअरमध्ये आपण पैसा गुंतवलेला असतो आणि त्याच दिवशी आपल्याला तो विकायचा असतो, तो असतो इंट्राडे ट्रेडिंग. ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टिंगमध्ये यशस्वी होण्यासाठी दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. पहिली म्हणजे डिसिप्लिन आणि दुसरी म्हणजे इमोशनल कंट्रोल. तर <clears throat> discipline हे आपण शिवचरित्रातून खूप चांगल्या प्रकारे शिकू शकतो. शिवचरित्रात ठिकठिकाणी आपल्याला डिसिप्लिन, संयम आणि शिस्त ह्या दोन गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. शिवरायांच्या प्रत्येक लढाईत प्रत्येक ठिकाणी आपल्याला डिसिप्लिन आणि इमोशनल कंट्रोल पाहायला मिळतो. स्कॉट वॅरिंगला शिवरायांबद्दल म्हणतो की शिवरायांच्या भावना त्यांच्या काबूत असत. शब्दावरून आणि कृतीवरून त्यांच्या मनात काय चालले आहे याचा अंदाज त्यांच्या अनुयायांनाही येत नसे. कोणतेही संकट त्यांना विचलित करत नसे. शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टिंग किंवा ट्रेडिंगमध्ये आपल्याला प्रॉपर रिस्क मॅनेजमेंट करावं लागते. प्रत्येक ठिकाणी आपल्याला टार्गेट आणि स्टॉप लॉस घ्यावा लागतो. टार्गेट आणि स्टॉप लॉस या डिसिप्लिनवरच आपण चाललो तरच आपण या ट्रेडिंग किंवा इन्व्हेस्टिंगमध्ये यशस्वी होऊ शकतो. त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे शिवराय प्रत्येक लढाईत त्यांची रिस्क मॅनेजमेंट व्यवस्थित करत असत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण बघू की शिवराय प्रत्येक लढाईमध्ये कशा प्रकारे डिसिप्लिन आणि रिस्क मॅनेजमेंट ठेवून प्रत्येक लढाईमध्ये यशस्वी होत होते. त्याचप्रमाणे आपण शेअर बाजारामध्ये इन्व्हेस्टिंग किंवा ट्रेडिंगमध्ये यशस्वी कसे होऊ शकू, तर ते येणाऱ्या आपण व्हिडिओमध्ये हळूहळू बघूच. तर जय शिवराय.